नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. आज म्हणजे काल राष्ट्रवादी काँग्रेसचं एक अधिवेशन झालं शिर्डीमध्ये तीन आणि चार तारखेला. त्या अधिवेशनाला मिळालेली अभूतपूर्व गर्दी आणि त्या अधिवेशनानंतर सांगता झाली, कार्यकर्ता जोश पूर्ण रूपाने घरी गेले, परंतु ते घरी पोहोचण्याच्या आतच त्यांच्यावर पुन्हा एक बातमी आली, ती म्हणजे रोहित पवार जे शरद पवारांचे पुतणे आहेत, अजित पवार आणि शरद पवारांनी जेव्हा वेगवेगळे झाले तेव्हा ते बाकायदा अजित पवारांसोबत गेले, म्हणजे शरद पवारांसोबत गेले, माफ करा. त्यांच्या कंपनीवर, कंपनीचं नाव आहे बारामती ॲग्रोवर, आज ईडीने छापा टाकला आणि पिंपळी तालुका बारामती या गावात ती बारामती ॲग्रो आहे. आणि या छाप्यानंतर आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत बंगाल, बिहार आणि महाराष्ट्र हे तीन राज्य आहेत जे भारतीय जनता पार्टीसाठी डिफिकल्ट राज्य मानले जातात. त्यामुळे बिहारमध्ये नितीश लालू एकत्र आहेत, काँग्रेस त्यांच्यासोबत आहे. लालूचा मुलगा तेजस्वी, त्याच्यावर लगातार ईडीचं प्रेशर आहे, ईडीच्या नोटीस त्यालाही समन्स गेलेला आहे. नितीशच्या पाठीमागे काहीच नाही तरी नितीशचे जे जवळचे बाकी नेता आहेत त्यांना पण ईडीचे समन्स आहेत. अभिषेक बॅनर्जी बंगालमध्ये पुतण्या आहे ममताचा, त्याला ईडीचा समन्स आहे. आणि आज पंधरा ठिकाणी ईडीने बंगालमध्ये पुन्हा छापे टाकले, जे राशन घोटाळा कांड म्हणून ते इन्व्हेस्टिगेट करत आहेत. त्यात तिचा मलिक म्हणून जो जुना खाद्यमंत्री होता, सध्या वनमंत्री आहे, त्याला जेलमध्येही टाकलं. आणि आता त्याच्या कार्यकर्ते जे होते त्यांच्या घरावर, म्हणजे नगर परिषदेचा पुन्हा जुना एक अध्यक्ष होता आणि दुसरा नेता होता, त्यांच्या घरावर छापा टाकला आणि तिथे वातावरण बिघडलं. छापा टाकणाऱ्या अधिकाऱ्यांवर जमावाने हल्ला केला, ते जखमी झाले, त्यांच्या गाड्यात तोडफोड केली आणि बहुतेक ईडीच्या लोकांवर हमला हल्ला होण्याचा हा पहिल्यांदा प्रकार आहे. त्यामुळे राज्य आणि केंद्र यांच्यामधले संबंध तसेच राहतील की गव्हर्नर बोस साहेब यांनी फार सिरियसली घेऊन डीजीपी चीफ सेक्रेटरीला समन्स केलं आणि सांगितलं की बनाना रिपब्लिक आम्ही बंगालला होऊ देणार नाही. बंगालमध्ये जे झालं ते ठीक नव्हे, कुठल्याही सरकारी अधिकाऱ्यांवर हमला करणं हे ठीक नव्हे, कारण ते कोणाचे तरी आदेश घेऊनच आलेले असतात. जे लोक छापा मारायला आले त्यांचं काहीही वैयक्तिक दुश्मनी तिथे नसेल, पण करणार काय, यदि ईडी त्यांची एजन्सी जर बीजेपीच्या दावण्याला बांधली गेली असेल किंवा सरकार त्याचा दुरुपयोग उपयोग जे काही पण म्हणा ते करत असेल तर मग काय करायचं? बनाना रिपब्लिक ईडीच्या अधिकाऱ्यांवर हमला झाल्यामुळे, तर मग असेच जर आपण पाहिले तर बीजेपी शासित राज्य असे भरपूर आहेत जिथे इतकी अराजकता चालू आहे, तर ते बनाना रिपब्लिक कधीच डिक्लेअर व्हायला पाहिजे होते, पण तेव्हा त्यांचे राज्यपाल मूग गिळून गप्प बसलेले दिसतात. रोहित पवारांवर ईडीची छापा हा कुठेतरी दबाव तंत्र आहे का? कारण शरद पवारांवर दबाव आला, ते तुटले नाही, मग त्यांची पार्टी तोडली, ते तुटले नाही. आणि शिवसेना आणि एनसीपी याचा जर दोन फाड झाले आहेत, पार्टी तुटलेली आहे, दोन्ही पार्ट्या तुटल्या, त्यात ईडीचा फार मोठा रोल आहे हे सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे. ईडी ईडी भ्रष्टाचारी लोकांवरच छापे टाकते आणि मग ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांनी त्याला समोर जावं असं जर सर्व म्हणत असतील, मग असेच ईडीचे छापे कोल्हापूरमध्ये हसन मुश्रीफवर पडले होते. अशाच ईडीच्या नोटिसास आणि संपत्ती अजित पवारच्या जप्त झाल्या होत्या. अशाच ईडीच्या नोटिसेस बाकी लोकांना पण आहे जे अजित पवारांसोबत आहेत, पण ते कसे होतात? मग ईडीने ही चुकीची छापे टाकले होते का? अजित पवारांची जप्त झालेली संपत्ती आणि अजित पवारांवर झालेले नोटिसा छापे पडलेत, ह्या सगळ्या गोष्टी जर ईडीने चुकीच्या केल्या असेल तर मग त्या ईडीला सजा का नाही? एका राजकीय नेत्याचं राजकीय हत्या करणं हे ईडीचं काम आहे का? आणि मग ईडीने जर काम प्रामाणिकपणे केलं असेल तर मग हे भ्रष्टाचारी लोक बीजेपीच्या सोबत मंत्रिमंडळात कसे, हे लोक विचारतात. त्यामुळं भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढा म्हणून आम्ही ईडीचा वापर करतो हे म्हणणं सपशेल चूक आहे. हर्षवर्धन पाटलांनी फार पहिलेच सांगितलं होतं की मी शांत झोपतोय कारण मला ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआयचं कुठलीही भीती नाही, कारण मी बीजेपी जॉईन केलेली आहे. असलाच प्रकार पुन्हा महाराष्ट्रात सुरू झाला का? ईडीचं दबाव यंत्र सुरू झालं का? ईडीने याच्या अगोदर शरद पवारांचे मंत्री दोन त्यांना जेलमध्ये टाकलं, अनिल देशमुखला जेलमध्ये टाकलं, मलिकला जेलमध्ये टाकलं. मलिक तर तिकडनं येऊन अजित पवारांकडे गेले, त्यांना तिथनं रिलीफ मिळेल अशी आशा होती. अनिल देशमुखने पूर्ण दीड एक दीड वर्ष जेलमध्ये राहून बाहेर आले, जमानतीवर आहेत आणि त्यांच्या विरुद्ध ईडीचा सगळा जो बेबनाव होता वो सगळा पोल ठरला. आणि या सगळ्या ह्याच्यात जे वक्तव्य आलेलं आहे आमच्या गृहमंत्र्याचं, पूर्व मुख्यमंत्री, वर्तमान उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री, विदर्भाचे लाडके नेते देवेंद्र फडणवीस यांचं, ते म्हणतात ईडीची झाली याची मला काही कल्पना नाही. दोन तीन प्रश्न होते, मी ते तुम्ही प्रश्न तुमच्यासमोर त्यांची उत्तर मांडतो म्हणजे तुम्हाला कळेल ते कशा प्रकारे बोलतात. की मला ईडीची काय रेड झाली याची मला काही कल्पना नाही, आणि मग त्यांनी काही चुका केल्या नसेल तर मग ईडीच्या रेडला घाबरायचं कशाला?
ईडीच्या रेडला घाबरायचं कशाला, की ईडीची रेड घाबरवण्यासाठी असते, हे थोडंसं आता हे हा प्रश्न जो आहे हा अनुत्तरित राहणार आहे. मग त्यांना कोणीतरी दुसरा प्रश्न विचारला की साहेब ते तुमच्या एका आमदारांनी एका पोलिसवाल्यांच्या कानफडीत मारली, कानशिलात मारली, तो व्हिडिओ आहे मार्केटमध्ये. त्यांनी सांगितलं ते पण मला काही अजून माझ्यापर्यंत माहिती आलेली नाही आहे, ती पूर्ण माहिती घेऊन मी सांगतो. मग त्यांना पुन्हा प्रश्न विचारला, पुण्यात एका गँगस्टरची हत्या झालेली आहे, तर त्या तिथे गँगवॉर सुरू होईल का? लगेच त्यांनी सांगितलं नाही नाही तसा काही प्रकार नाही आहे, त्या गँगस्टरच्या साथीदारांनीच त्याला मारला होता, त्यामुळे तिथं गँगवॉर चालू होईल अशी भीती बाळगू नका. आमच्या महाराष्ट्राच्या राज्य गृहमंत्री चांगले आहेत पहा, त्यांना रोहित पवार झालेली ईडीच्या रेडची काही कल्पना नाही. त्याच्याच एका आमदाराने एका अधिकाऱ्याच्या कानात मारली, याचा व्हिडिओ सगळ्या दुनियेत अवेलेबल आहे, पण त्यांना काही इन्फॉर्मेशन नाही. पण एका गँगस्टरची हत्या त्याच्या मित्रांनी केली याची पूर्ण कल्पना त्यांना आहे. म्हणजे आपल्या गृहमंत्र्याला कसल्या सूचना येतात आणि कसल्या सूचना त्यांना येत नाहीत हे सगळं तुमच्या समोर आहे. त्यामुळे महाराष्ट्राचं राज्यकारभार किती गलिच्छ रीतीने चालू आहे. गँगस्टरच्या गँगवॉर बद्दल त्यांना माहिती आहे, पण आपल्या आमदारांनी उचललेला हात त्यांना माहिती नाही. एका राजकीय नेत्यावर झालेली ईडीची रेड त्यांना काही कल्पना नाही. हे आमचे गृहमंत्री आहेत. शेवटी रोहित पवार ईडीच्या या चक्करमध्ये जाऊन तुटतील का? ते अजित पवारला जाऊन गळ्यात गळा घालून बसतील का? हे तर वेळच सांगेल. परंतु दोन हजार चोवीसच्या निवडणुका जशा जशा जवळ येत आहेत तशा तशा ईडी, इन्कम टॅक्स आणि सीबीआय यांचा प्रकोप पूर्ण महाराष्ट्रात सुरू होईल. जिथे हे तिन्ही जाऊ शकत नाही तिथे मग महाराष्ट्र एस आय टी नेमतं. ठाकरे परिवार एस आय टीच्या रडारवर आहे. त्यांच्या परिवारापैकी कोणी जर जेलमध्ये गेला तर आश्चर्य वाटायला नको. आणि महाराष्ट्रात निवडणुकीच्या अगोदर लोकसभेच्या आणि विधानसभेच्या जेव्हा होतील त्याच्या अगोदर मोठमोठे नेता जेलमध्ये असतील भ्रष्टाचाराच्या नावाखाली, तर त्याला काहीही आश्चर्य वाटायला नको. कारण समोरासमोर लढवून ठेवण्यापेक्षा या एजन्सीच्या पाठीमागून हत्यार चालवणं हे आता बीजेपीने दोन हजार चौदा पासून सुरू केलेलं आहे. मी कतई म्हणत नाही की रोहित पवार भ्रष्ट नाही. रोहित पवारांनी भ्रष्टाचार केला असेल तर त्यांची जागा जेलमध्येच असायला हवी, तर मग ती जागा हसन मुश्रीफ, अजित पवार, छगन भुजबळ या सगळ्यांची असायला हवी.
आमचा तो देशसेवक, तुमचा तो राष्ट्रद्रोही, या कल्पनेने जर तुम्ही सरकार चालवत असेल तर मग लोकशाही या राज्यात भारतात आहे का, हा फार मोठा प्रश्न लोकांसमोर सोडून जात आहे. महाराष्ट्रात आहे, इंटेरियरमध्ये आहे, डिजिटल इंडिया चालू आहे, त्यामुळे कनेक्टिव्हिटी कशी येते तुम्हाला माहित आहे. या व्हिडिओमध्ये थोडाफार प्रॉब्लेम आला असेल त्याच्याबद्दल माफी मागतो, कारण मोदी साहेब तर म्हणतात की डिजिटल इंडिया स्ट्रॉंग आहे, जे वापरतात त्यांना कळतं की किती ठिकाणी किती किती त्रास होतो. आज एवढंच, पुन्हा येतो उद्या काही विषयासोबत. तुमचा नमस्कार, पाहत रहा Rashtra Maharashtra.